भाजी बघून आमचा सगळ्यांचा भात बघ.
भाजी बघून ना बाई, असं ताटा उपसलं मच्छीची ना भा- भाजीचं या सांगते का तू?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज सर्वपित्री अमावस्या आहे आणि सर्वांना सर्वपित्री अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या घट बसतील, उद्यापासून नवरात्री सुरुवात होईल आणि आज पित्री अमावस्येची सगळी तयारी चालू आहे. इकडचा सोफा तिकडे सरकवला आहे आणि मम्मी सगळी तयारी करते. इथे ते मांडायचं आहे आणि मम्मीने मला सांगितलं तर्पणाचा कागद शोधायला. सो हे सगळे देव पुस्तकं आहेत. या पुस्तकांमधून मग बाजूला काढले. या पुस्तकांमधून तो तर्पणाचा कागद शोधायचा आहे मला. चला आता शोधतो.
नाही भेटलं.
नाही नाही. आणि इकडे सगळा ते फराळ वगैरे आणलाय मांडण्यासाठी. हे बघा, अजून आतमध्ये खूप काय काय बनतंय ते पण मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. पहिले हा कागद शोधू द्या, नाही तर मग उगाच मम्मी ओरडेल. पहिले कागद शोधतो, नंतर मग तुम्हाला आतमधली तयारी पण दाखवतो. तर्पणाचा कागद शोधायचा हा, आणि मग आतमधली तयारी पण दाखवतो. सो आता इकडे जो फराळ आणलेला तो सगळ्या डिशमध्ये रेडी करतो मी आणि मला मदत करायला आहे मम्मी. व्हिडिओ बनवायच्या आधी मी कन्फर्म केलेलं आहे की आजूबाजूला काठी किंवा फेकून मारण्यासारखं काही नाही आहे. हे बघा, हे सगळं मी काम करतोय आणि मम्मी मला मदत करते आणि मम्मी आतमध्ये काम करते, फ्राय वगैरे करायचं त्याला दीदी मदत करते. व्हिडिओ बनवतो. ही आहे नीता पाटीलची ओरिजिनल ओरिजिनल हसू हसण्याची स्टाईल. ही नीता पाटीलची ही ओरिजिनल आहे. मी आतापर्यंत तिला व्हिडिओ चालू केल्यावर सांगत होतो की नीट हस नीट हस, पण आज तिची ओरिजिनल हसू दिसून आली. तर चला हे आधी भरून घेतो, नाहीतर हायकोर्ट चिडण्यात येईल. हां, सो इकडे आता सगळं आटपलेलं आहे आणि मम्मीचा अवतार बघा कसा झाला. दमली मम्मी. असा कर. आणि दर्पण आलाय मम्मीला बघायला. हाय दर्पण, कसा आहेस?
बरं आहे. मम्मीला मम्मीचं कामाचं ना, मम्मीला बघायला आलो.
<laughs>
मित्रांना उठलं सकाळची उठलं तशी बी लागलं काही बी बाहेर करायला.
या ठिकाणी सुनबाई आण लवकरच.
ए बाबा.
मग
सो आणि इकडे सगळं मांडून झालेलं आहे. तीन फोटो, दोन फोटो खराब झालेत कारण ते मॉइश्चर पकडलं असेल वगैरे, बरीच वर्ष पण झाली त्या फोटोंना. सो ते फोटो आता चेंज करायला लागतील, नवीन बनवायला लागतील. आमची आत्या, आजी, आजोबा आणि काका. सो हे सगळं झालेलं आहे. आता पप्पा गेलेत वरती काव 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 करायला. मैं भी जाके आता है. पप्पा पप्पा. सो हे बघा, पप्पा आले तिथे काव काव करायला.
सो आणि इथे नित्विक कुकाने बनवून घेतलेला आहे.
पाणी टाकली आवडते येतं ते. हा
त्यांच्याकडे नाश्ता बाबा मच्छीचा.
काय?
हा पा
तो ज्यूस थोडा.
ज्यूस पिला मी. हा ज्यूस पिणार. बोंबील बोंबील याक दीदी याक.
अरे यांनी वाकडं तिकडं फोन केले मला बोलतच पण त्याच्या काठी काठी.
हा काट काटे
अरे ही माणसं काय मावळ्याची नाव बाई तू बघ मोबाईल.
आयो उडला आता बघ. सो आणि इकडे मला नेऊ का जेवायला?
मी जातो ते.
जेवायला नेऊ का दीदी?
बाबा.
जेवायला नेऊ का? नमस्कार, या जेवायला. स्वतः चला थोड्या वेळात जेवू. हे दर्पण जेवायला घेतलं लगेच.
मग थांब.
जेवण बिवून नाही.
हो नाही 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 जेवायचा
जेवलो मी आता, दसराच खात नाही.
जेवण खाते का मार खाते मम्मी? बरोबर, जेवण खाते का मार खाते? सो चला
थंडा थंडा
थंडा खाऊ.
इथे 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 याला जाऊ. अच्छा अच्छा
आणि इथे मस्तपैकी डॅन. पप्पा सगळ्यांच्या ग्लास मधला कलर सेम पाहिजे, भेदभाव नाही पाहिजे आपल्याला.
ओके.
त्यांची घेतला मोबाईल.
आपला फोन नाही गेली.
त्या दर्पण बरोबर की नाही? सगळ्यांच्या ग्लासचा कलर सेम पाहिजे, भेदभाव नाही पाहिजे.
हो मी आई दर्पण कालोखात दिसलं नाही रे.
मस्तपैकी दोन टाटा दोन टाटा. तुला तुला दर्पण आता दिसले, कवा झाले तो?
तो कालोखात दिसलं नाही, काले टोपला दिसले.
मी कट करीन तो, मी कट करीन तो भाग.
किती वेळा आवाज रे?
<laughs> सो मस्त गीता.
होय मम्मी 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 टोमॅटो टोमॅटो
मग खाऊ का? खाऊ शकतो का? हा मम्मी खाऊ शकतो का?
काय
मम्मी
ते काय पिशवी नसेल ते.
पप्पांना सांगा सगळ्यांच्या ग्लासमध्ये कलर सेम पाहिजे.
दापोऱ्यापासून डुंग्यापर्यंत मोजत जावायला लागेल.
खुर्ची घ्या ना,
<laughs>
खुर्ची ना ना
टेबल दाखव.
टेबला बस.
यो टेबल ओरड
यो सा तो सोपा आवडतो पुढं.
नको नको. तो बरोबर मी याच्याबद्दल सेल्फी व्हिडिओ.
आयो काटा दुखला वाकल्यावर. सगळी खावाला बी लागल्या.
हे बघ मावळ्याचा काटा लाव ना, दुखते तर.
मावराचा काटा लावू.
हम्म
दिलीप शेठ काय बोलायला माहिती आहे का? मी तुला पैसे देतो, तू पतंग घेऊन जा बोलतो.
आम्हाला ही पप्पा मला आणि दर्पणला प्लेट, ही मम्मीला ठाणकर मामाला मम्मी नाही, ही मग पप्पांना आणि दर्पणला प्लेट, ही मम्मीला आणि मला प्लेट, ती ठाणकर मामाला प्लेट, यांची दोघींची प्लेट बघ वर भरले.
दोन दोन हजार कालन्या कालन्या. तर मी बोललो चालेल बोलू, मला फोनच लागत नाही.
नाही दिसली, नाही दिसली,
अरे बकऱ्यांदो आता दिसली तू करा पण लपो प्लेट
नाही.
काय आम्ही तिकडे होतो ना,
दिसल.
आमची प्लेट दिसतच नाही.
मॅन्जिंगला होतो.
ही बघा
हा
बस ड्रोन व्ह्यू.
तुम्ही तुम्ही आवऱ्यासारखी खाका खाता म्हणून तुमचा खपले लगेच.
व्हिडिओ नाही थांब ना. एक भाजी खायला मावरा खाल्ला ना.
तो रोज वर्षांची एकदा का रोज खाऊ, पण ती नको नाही असा ये ना. आता बघा काय खायचा बघा, शेक भाजी ही आहे सर्वपित्री
हा
बस बस बस.
अमावस्या स्पेशल भाजी असते ही शेक भाजी.
अरे पित्रांची
किती
पित्रांची असून दे ती.
त्याच्यामध्ये भाज्या, चिंबोरी,
बाई टाकू का तुला?
मच थांब मच्छी.
नाही बाबा
हा हा तेरा
मच्छी, भाज्या, हे झाडा, डेट.
दे.
तेरा भाज्या असतात ते मच्छी असते आणि ती भाजी त्याच्या त्याच्यान कारेल.
याची तुला महत्व माहिती आहे का तुला?
अरे तरी आंबोशी टाकायची विसरली.
अरे वा वा.
तू बनवते का आमोशा?
मग
त्याच्यामध्ये तेरा प्रकारच्या भाज्या येतात.
पाच आवरे आवरे असतात ना.
यंदा बनवलीच नाही, आंबट नाही आला.
थांबा रे. तेरा प्रकारच्या भाज्या, मच्छी, चिंबोरी जे आपण उकडून खाताव,
कारिंद,
काय काय काय
कारिंद, कारिंद, रताली बिताली सगळा कारेल
रताली, कारेला, कारेला, गवार, सगळं अख्ख्या भाज्या.
याला कारेला जे कारेला जे याला दर्पणला.
मला नको, तूच खातो.
ठीक आहे.
ती चिंबू कोलबी ती
कोलबी मस्तपैकी कोलबी देतो तू तर बोलते नको मला.
तू कारल्याचं नाव सांगून सांगते.
हम्म.
जेम तुला तुला आंबोशी देऊ का? आंबोशी
ए ती याची आलूवरीची मुली ती पण टाकली ते.
हो.
अभयाची शिंगा, अभयाची शिंगा खाल्ल्या का?
वर्षाच्या भाज्या वाटते एकदाच खाऊन.
हा अभयाच्या शिंगा
आबयाच्या शेंगा
वर्षभरात जरा खाल्ले नसेल सगळे एकदाच.
वर्षाच्या भाज्या म्हणजे हो, वर्ष आउट होला आता.
यो तुला बस तुला हा नंतर जेवतो.
सो गाईज आम्ही हा सर्वपित्री अमावस्या स्पेशल भाजीने जेवतो. आमच्याकडे हिला शेक भाजी बोलतात.
शेक म्हणजे
तुमच्याकडे बनवतात का आणि बनवत असेल तर काय बोलतात हे कमेंट करून नक्की सांगा.
शेक नाही मम्मी काय बोलताय?
ही कोलबी
शेक बोललाय तो.
शेकभाजीच
शेक भाजी,
नाही, शाक बोलता.
काय आज काही लोक ज्याची त्याची
शाक भाजी पण बोलतात आणि शेक भाजी पण.
शेक शेक
भाषा, शाकभाजी बोलतात, शेकभाजी बोलतात, काही मिक्स भाजी बोलतात.
तुला काय बोलायचं?
शाक शाक बोल, शाक भाजी बोलतात.
तू काय बोलते? कोडेल कोडेल
पडेल नाही, शाक भाजी बोलतो मला.
हा मग ज्याची त्याची गावची पद्धत.
आऊसा भात दिले. भाजी बघून आमचा सगळ्यांचा भात बघ.
भाजी बघून ना बाई वसरले ताटा उपसले मच्छीची ना भाजीचं या सांगते का तू
तो ताट मग पहिल्यांदा तेवढाच भरलेला होता तो ताट.
काय कंचा यो यो ताट आत्ता मी नेले जेवणा वाढायला ग.
म्हणजे मगाशी
दर्पण का आणला यो?
आता तुम्ही काही
मी नाही खाली मच्छी मग.
तू नाही आली.
मावरा घाला असेल.
अरे नाही, हे ब्लॉग मध्ये घेतले, सॉरी. <laughs>